नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत गव्हाची कुरडई कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात जर तुमच्याकडे ऊन नसेल तर ह्या कुरडया कशा पद्धतीने तुम्ही वाळवू शकतात आणि 1 नंबर 2 नंबर कुठल्याही प्रकारचे तुम्ही येथे बनवू शकतात. अतिशय सोप्या पद्धतीने मी 2 किलोचे येथे प्रमाण सांगितलेलं आहे आणि तेलात टाकता क्षणी या कुरडया चौपट फुलतातसुद्धा. इतक्या सोप्या पद्धतीने या कुरडया जे अतिशय बारकाईने मी तुम्हाला येथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, येथे मी 2 किलो गहू घेतलेला आहे. गव्हाची कुरडई बनवत असताना गहू कसा निवडायचा तेही सांगते, जेणेकरून तुमच्या गव्हाचा जो चीक आहे तो चांगला पडेल. तर मी येथे ना जाडसर असा गहू घेतलेला आहे. कधीही निवडताना थोडासा जाड निवडायचा आणि जर जुना गहू मिळाला तर खूपच उत्तम. जुन्या गव्हाचा सुद्धा चीक छान पडतो, त्यामुळे तुम्ही जुना गहू आणि नवीन गहू असे गहूसुद्धा घेऊ शकता. तर येथे मी 2 किलो गहू घेतलेले आहे. आता आपल्याला 2 किलो गव्हाच्या कुरडया करायच्या आहे, त्यानुसार मी येथे तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. आता हे गहू आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून गव्हाला जे पावडर वगैरे असले किंवा एखादा खडा वगैरे असला तर तो निघून जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे गहू पाण्यात टाकतात त्यावेळेस सुरुवातीला निवडून घेणे फार गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आता मी याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहे आणि 3 ते 4 पाण्याने धुतल्यानंतर असं संपूर्ण टोप भरून तुम्हाला पाणी येथे ठेवायचं आहे, जेणेकरून गहू छान असे भिजले जातील. तर मित्रांनो, 4 दिवस तुम्हाला याच पद्धतीने गव्हातलं पाणी बदलायचं आहे. रोज सायंकाळी तुम्ही याच्यातलं पाणी बदलून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा जो गहू आहे तो छान असा भिजून येतो. तुम्ही बघू शकता, चौथ्या दिवशी मी हा गहू पाण्यातून काढलेला आहे आणि अशा पद्धतीने गव्हाला फेससुद्धा येतो. त्याच्याने समजून जातं की तुमचा गहू किती छान असा हा फुटल्या गेलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, हा गहू अतिशय उत्तम पद्धतीने फुगलेला आहे आणि चीक आपोआप बाहेर पडतोय. मला ज्यावेळेस मी हा गहू पाण्यात टाकला तर 3 दिवसातच हा गहू छान असा फुलल्या गेलेला होता. त्यामुळे मला काही जास्त दिवस भिजण्यास वाटले नाही, तरी पण मी यांना 4 दिवस पाण्यामध्येच ठेवलेले आहे, जेणेकरून चीक छान पडेल. तर प्रोसेस करताना 4 दिवस पाण्यामध्ये ठेवणे फार गरजेचं आहे, जेणेकरून गहू छान असा फुलतो आणि त्याचा चीक छान पडतो. आणि मिक्सरला तुम्ही ज्यावेळेस लावता तर पहिल्या भांड्यामध्येच तुमचा जो चीक आहे तो छान पडतो. तर आता हा गहू ना मी पूर्णतः पाण्यातून काढून घेणार आहे आणि 2 पाण्याने मी पुन्हा या गव्हाला धुतलेला आहे, जेणेकरून त्याचा जो वास आहे तो निघून जाईल. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, गव्हाची प्रोसेस करताना या गोष्टी फार गरजेच्या आहे, जेणेकरून काय होतं की तुमच्या गव्हाचा जो चीक आहे ना पांढरा शुभ्रा पडतो. ठीक आहे, आता यामध्ये मी एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही कुठलंही घेऊ शकता आणि जेवढं तुमची मिक्सरची क्षमता आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये ॲड करायचे. तर यामध्ये मी आता गरजेनुसार पाणी घेणार आहे. तर येथे 3 ते 4 चमचे पाणी लागतात, कारण की गहू जर चांगला फुटलेला असेल तर तो चीक छान पडतो. त्यामुळे मी तुमच्यासमोर अगदी लाईव्ह ह्या गोष्टी दाखवणार आहे. गव्हाचा चीक गाळण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने एखादी जाळी घेऊ शकतात आणि खाली एखादं तुम्ही भांडं ठेवू शकतात किंवा मोठं असं भांडं ठेवायचं जेणेकरून तुमचा चीक हा बाहेर पडणार नाही. तर मिक्सरला बघून घ्या, या पद्धतीने मिक्सरला मी हे दळून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने छान असा चीक पडलेला आहे. तर मित्रांनो, मी येथे मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यावर एक चाळण ठेवलेली आहे. आता मी जसजसं मिक्सरला वाटण करणार तसतसं मी हे गाळून घेणार आहे. तुम्ही येथे वस्त्रगाळसुद्धा करू शकतात, पण या चाळणीने माझा चीक छान पद्धतीने पडतो, त्यामुळे मी येथे ही चाळण वापरलेली आहे. एक मार्केटला 150-200 रुपयाला मिळून जाते आणि ना खूप जास्त आपल्याला इथे तामझाम करायची गरज नसते. आता मी एक भांडं मिक्सरचं यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असा आहे ना चीकसुद्धा खाली पडलेला आहे. आता जो वरचा चोथा आहे ना त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि हे स्वच्छ असं करून घ्यायचं आणि एक हाताने व्यवस्थित पद्धतीने याच्यातला चीक काढून घ्यायचा. तर हा चोथा आपल्याला बाजूला करायचा आहे, हा वेस्टिंग पार्ट असतो. तुम्हाला याचा बऱ्याच गोष्टी करताही येईल, मी पुढे तुम्हाला त्याच्याबद्दल सांगणारच आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करून हा चोथा काढून घ्यायचा. तर बघा, ही जी प्रोसेस आहे ना किचकट असते, त्यामुळे ना मी एकाच प्रोसेसमध्ये तुम्हाला येथे दाखवलेली आहे. अशी चाळण घ्यायची आणि तुम्ही एकाच प्रोसेसमध्ये 2 किलोचा चीक आरामशीर काढू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अतिशय सहज पद्धतीने हा चीक आपला निघतो आणि हा जो वेस्टिंग पार्ट आहे ना हा साईडला करून घ्यायचा. बघा, चिका एकही थेंब याच्यामध्ये चीक राहिलेला नाही आहे, तरीसुद्धा 2 पाण्याने आपण हा चीक धुणार आहोत नंतर. तर हा वेस्टिंग पार्ट मी साईडला करून घेते आणि मी तुम्हाला फायनल चीक दाखवते. बघा, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बऱ्यापैकी चीक बाहेर पडलेला आहे. तर मस्त असा पांढरा शुभ्र आपला हा चीक आपल्याला मिळतो. तुम्ही बघू शकता, या पद्धतीनेच तुम्हाला प्रोसेस करायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे वस्त्रगाळसुद्धा करू शकता, पण मला आणखी एक वेळा जर तुम्ही चाळणीने गाळलं ना तर तुम्हाला वस्त्रगाळ करायची सुद्धा गरज नाही आहे. इतक्या सुंदर पद्धतीने हा चीक बाहेर पडतो. तर ही एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला येथे देऊन दिलेली आहे. तुम्ही वस्त्रगाळ करा, कशाही पद्धतीने करा, डिपेंड तुमच्यावर करतं. तर याच पद्धतीने मिक्सरला आपण हे भांडे लावून घेणार आहोत आणि व्यवस्थित पद्धतीने चीक काढून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने मित्रांनो व्यवस्थित पद्धतीने मी मिक्सरला हा चीक काढून घेतलेला आहे. हा संपूर्ण 2 किलो चीक आपला निघालेला आहे. आता या चिकाला आपल्याला आणखी एकदा गाळणे गरजेचं आहे. तर ते तुम्हाला मी पुढे सांगतेच कशा पद्धतीने आणि अतिशय सोप्या पद्धतीने सांगणार आहे, जेणेकरून जास्त भांडेही लागणार नाही किंवा हातसुद्धा खराब होणार नाही आणि चीकसुद्धा पांढरा शुभ्र पडेल. तर चला एक महत्त्वपूर्ण टीप तुम्हाला मी पुढे देणारच आहे. तर चीक गाळत असताना मोठं असं भांडं घ्यायचं, जेणेकरून तुमचा चीक आहे ना खाली पडणार नाही, ओटा खराब होणार नाही किंवा तुम्हाला इथे कपडा लावायची गरज नाही. आता मी येथे तुम्हाला एक महत्त्वपूर्ण टीप सांगणार आहे. तर तुमच्याकडे जर अशी चाळण असली पीठ गाळायची तर तिच्याने तुम्ही हा चीक गाळून घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला आहे ना सोपं पडेल, वस्त्रगाळसुद्धा करायची गरज राहणार नाही. बघा अशा पद्धतीने मी हा चीक गाळून घेणार आहे. मित्रांनो काही गोष्टी अशा असतात की यामध्ये हात खराब होतात किंवा 2 ते 3 दिवस हातात हा चिकटपणा निघत नाही. त्यामुळे जर तुम्ही काम करत असताना जर अशा काही गोष्टी जर फॉलो केल्या तर तुमचा चिकही चांगला पडेल, हातही खराब होणार नाही आणि बऱ्यापैकी गोष्टी सोप्या होतील. त्यामुळे मी तुम्हाला अशा काही चाळणी दाखवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला 2 किलो असू दे, 4 किलो असू दे, अगदी बराबर तुम्ही हा चीक काढू शकता. बघा किती पांढरा शुभ्र हा चीक निघालेला आहे आणि त्यातल्या त्यात मी येथे एकही कपडा लावलेला नाही आहे तर आणि वस्त्रगाळ तर अजिबात केलेलं नाही आहे, तरीसुद्धा हा चीक आहे ना छान असा होतो. तर मित्रांनो गव्हाचे जो चीक काढतानाच ह्या काही किचकट प्रोसेस असतात, त्यामुळे आत्ताच्या नवीन मुलींना थोडंसं जड जातं. त्यामुळे जर तुम्ही अशा काही गोष्टी जर ह्याच्यात फॉलो केल्या तर तुम्हाला बऱ्यापैकी ह्या सोयीस्कर होतील आणि हातही खराब होणार नाही. तर ह्या अशा छोट्या छोट्या बारीक बारीक टीप आहे त्या तुम्ही फॉलो करा. तर येथे बघा संपूर्ण चीक मी याच पद्धतीने गाळून घेतलेला आहे. आता तुम्हाला रात्रभरासाठी हा चीक याच पद्धतीने झाकून ठेवायचा आहे. तर चमच्याच्या साहाय्याने एकदा हा चीक मिक्स करून घेऊया. आणि एक महत्त्वपूर्ण टीप, जे तुम्ही पाणी एक्स्ट्राचं वापरलेलं आहे चीक धुण्याचं वगैरे, तर त्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की सकाळी ज्यावेळेस तुम्ही हा चीक बघणार तर हे जे वरचं पाणी आहे ना ते वरती येईल आणि चीक खाली बसेल. त्यामुळे तुम्ही यामध्ये जर पाणी जास्तही घातलेलं असेल तरी अजिबात काळजी करायची नाही, हे लक्षात घ्या. आता एखादी अशी मोठी प्लेट असेल ना ती झाकून द्यायची आणि रात्रभरासाठी आपण अशीच ही प्लेट झाकून देणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ही प्लेट काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण रात्रभर असा झाकून ठेवल्यामुळे जो फेस आहे तो वरती आलेला आहे. तर हा फेससुद्धा मी साईडला करून घेणार आहे आणि तुम्हाला मी येथे आता चीक दाखवते बघा. तर जे एक्स्ट्राचं जे पाणी होतं आपण जे धुवून ठेवलेलं होतं चीक, तर हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते असं वरती येतं. आता आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते काढून फेकायचं आहे आणि जो चीक आहे ना तो आपल्याला येथे मिळणार आहे.
आता मी हे वरवरचं पाणी एका टोपने बाहेर काढून घेणार आहे. तर बघा इतकं हे पाणी वरती आलेलं आहे. तशाच पद्धतीने सुरुवातीला मी एखाद्या पातेले वगैरेच्या साहाय्याने साईडला करून घेणार आहे आणि मग जे शेवटचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने साईडला केलेलं आहे. तर एका छोट्या पातेल्यामध्ये मी हे साईडला वरवरचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला फायनल जो चीक आहे तो मिळतो. तर आणखी थोडंसं पाणी यामध्ये आहे, ते संपूर्ण पाणी असं काढून घ्यायचं. तर मित्रांनो तळाला तुम्ही बघू शकता छान असा चीक बसलेला आहे आणि हा कंप्लीट 2 किलो चीक आहे, त्यामुळे ना हे पाणी निघणं साहजिक आहे, हे लक्षात घ्या. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला येथे चीक मिळतो. जर तुम्हाला वरवरचं पाणी आणखी काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता, आणि पण यामध्ये काय होतं की चीक हा साईडला निघून जातो, त्याच्यामुळे ना थोडं पाणी राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आणि ते चिकामध्ये मिक्स होतो आणि मग तुम्हाला पाण्याचं प्रमाण कसं मोजायचं मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर बघा छान अशी चिकाची खपली येथे निघालेली आहे. बघा किती सुंदर पद्धतीने हा पांढरा शुभ्र चीक पडलेला आहे. तर मित्रांनो वस्त्रगाळ केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल. तुमच्याकडे पिठाच्या छान अशा गाळणी हवी आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर अशा पद्धतीने केलं ना तरी तुमच्या चिकाच्या कुरड्या छानच होणार. ठीक आहे. तर आता हा संपूर्ण चीक आहे ना मी येथे फोडून घेणार आहे आणि संपूर्ण चिकाच्या गाठी काढून घेणार आहे. तर इथे आपल्याला फायनल चीक मिळालेला आहे. आता आपण हा चीक गाळून घेऊया. तर मी माझ्याकडे एक असं पातेलं आहे ज्याच्यामध्ये 1 किलोचं परफेक्ट प्रमाण मी येथे मला मिळालेलं आहे. त्यामुळे असं एखादं पातेलं घ्यायचं ज्याच्यामध्ये तुमचा 1 किलोचा चीक आरामात बसतो. तर एका पातेल्यामध्ये मी हा चीक ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो हा कंप्लीट 2.5 पातेले आपल्याला चीक मिळालेला आहे. तर मी तुम्हाला अशाच पद्धतीने संपूर्ण चीक मोजून दाखवते. तर 2 पातेले आणि एक अर्धा असा पातेला आपल्याला मिळालेला आहे. तर बघा 2.5 पातेले भरून हा चीक आहे. तर 3 पातेल्याला पण थोडासा कमी असा हा चीक मिळालेला आहे. म्हणजे 2 किलो चिकाचे आपल्याला कंप्लीट 2.5 पातेले एवढा चीक मिळालेला आहे. तर हा संपूर्ण चीक मी एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. मित्रांनो अशाच पद्धतीने एखाद्या टोपने किंवा तुम्हाला तांब्याने वगैरे जशा पद्धतीने तुम्हाला हा मोजता येईल एखादं भांडं घ्यायचं त्याच पद्धतीने तुम्ही मोजायचं आहे आणि त्याच भांड्याने तुम्हाला इथे पाणी घ्यायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक महत्त्वपूर्ण टीप तुम्ही यामध्ये लक्षात ठेवा की ज्या वेळेस तुम्ही जो गहू निवडतात तर काही वेळेस काय होतं, काही गहू हे फसवे असतात, त्यामुळे पाण्याचं प्रमाण आहे ना कमी जास्त होतं. तर 2 किलो मी येथे गहू घेतले होते, 2.5 किलो येथे चीक निघालेला आहे. त्यामुळे 2 पातेले भरूनच पाणी घ्यायचं, जेणेकरून तुमचा चीक हा पातळ होणार नाही किंवा चीक फसणार नाही, हे लक्षात घ्या. आणि यामध्ये 2 किलो चिकाला 2 चमचे येथे मी मीठ घेतलेले आहे. मीठ तुम्ही 1.5 चमचा जर घेतला तर अतिउत्तम आणि परफेक्ट जर प्रमाण म्हटलं तर 2.5 किलो चीक निघालेला आहे, त्यामुळे 2 चमचे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चीकही मोजायचा आहे, याच पद्धतीने पाणीही मोजायचं आहे आणि याच पद्धतीने मीठही मोजायचं आहे. या 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण की मीठ जास्त झालं तर खाऱ्या होण्याची शक्यता असते, पाणी जास्त झालं तर पातळ होण्याचे चान्सेस असतात चिकाचे आणि चीक फसकतो. त्यामुळे एकदम कटोकट पाणी येथे घालणं गरजेचं आहे. 2.5 किलो आपण मोजून घेतलेलं आहे, तर येथे 2 पातेले भरून पाणी घाला. आणि चुकून जर पाण्याचा अंदाज इकडे तिकडे झाला तर काय करायचं, जिथे तुम्ही 2 पातेले भरून पाणी ठेवलेलं आहे ते तसंच तुम्ही येथे प्रोसेस करत राहायची आणि एकीकडे एक पातेलं भरून पाणी तुम्ही ठेवायचं, जेणेकरून काय होतं तुम्हाला जे गरम पाणी आहे ना ते ऐन वेळेला ॲड करता येईल, हे लक्षात घ्या. आता मी येथे पाणी छान असं गरम करून घेतलेलं आहे 2 पातेलं आणि यामध्ये 2.5 पातेले मी चीक घालणार आहे. सुरुवातीला मी येथे पाण्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, पाणी छान असं उकळू दिलेलं आहे. आणि एक महत्त्वपूर्ण टीप मी आणखी तुम्हाला येथे देऊन ठेवते. 2 किलोचं प्रमाण असल्यामुळे तुम्हाला एकटे असाल आणि जर तुम्हाला हटता येत नसेल तर काय करायचं, यामध्ये तुम्ही थोडंसं कोमट पाणी करायचं, संपूर्ण चीक ॲड करायचा, अशाच पद्धतीने तुम्ही मिक्स करायचं आणि मग संपूर्ण चीक पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची 15 मिनिटासाठी. ही प्रोसेस जर तुम्ही एकटे करणार असाल 2 किलोला तर ही प्रोसेस तुम्ही येथे फॉलो करा, जेणेकरून काय होईल, चिकामध्ये गुठळ्याही होणार नाही आणि चीक हटताना तुम्हाला सोपं जाईल. आणि तुम्ही एकटे जरी असले तरीसुद्धा अगदी व्यवस्थित पद्धतीने 2 किलोचा चीक तुम्ही एकटेच हटू शकतात आणि जास्त मेहनतसुद्धा लागणार नाही, हे लक्षात घ्या. या महत्त्वपूर्ण टीप मी येथे तुम्हाला दिलेले आहे, जेणेकरून तुम्ही एकटे जरी असल्यास तरीसुद्धा 2 किलो चीक तुम्ही आरामात हटू शकतात. प्रोसिजर लक्षात घेणे गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. अशाच पद्धतीने मी 2 किलोचा चीक येथे याच पद्धतीने हटून घेणार आहे आणि एकटी असल्यामुळे मी ही प्रोसिजर इथे वापरलेली आहे. तुम्ही ही प्रोसिजर इथे फॉलो करा तरीसुद्धा तुमचा चीक यांना व्यवस्थितच होणार. तर आता सुरुवातीला मी स्लो गॅसवर मिक्स करत राहणार आहे, जेणेकरून या गुठळ्या होणार नाही. आता हा चीक यांना फायनल प्रोसेसकडे चाललेला आहे, हे लक्षात घ्या. बघा अशा पद्धतीने ना आता चिकाच्या गुठळ्या व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच काय तर चीक हा घट्टसर होण्याच्या मार्गावर आलेला आहे. आता या स्टेजला गॅसची फ्लेम तुम्हाला हाय करायची आहे. एकीकडे कपड्याने तुम्ही पातेलं हाताने धरायचं आणि एकीकडे तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा चाटूच्या साहाय्याने हा चीक आहे ना मिक्स करत जायचा आहे. जे एकटे असेल त्यांना चमचा मोठी अशी पळी असते ती जर घेतली तर तुम्हाला बऱ्यापैकी सोपं पडेल आणि गॅस किती हाय केला तरीसुद्धा तुमच्या ज्या चिकामध्ये ना गुठळ्या होणार नाही, लक्षात घ्या. आता हळूहळू हा चीक घट्ट होण्याच्या मार्गावर चाललेला आहे आणि मी याच पद्धतीने बघा जसं आपण चाटूच्या साहाय्याने पीठ मिक्स करत जातो तसंच आपल्याला पळीचा वापर करून या चिकातल्या संपूर्ण गाठी मी येथे मोडून घेणार आहे. तर संपूर्ण चिकातल्या गाठी मी काढून घेतलेल्या आहे. छान असा चिकामध्ये एकही लम्स नाही आहे आणि एकही गाठ निर्माण झालेली नाही आहे. आणि अशाच पद्धतीने हा आता मी हाय फ्लेमवर शिजू देणार आहे आणि मधी मधी मी याला चेक करत राहणार आहे. मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण टिप तुम्हाला इथे सांगून ठेवते. जर तुमचा गहू हा नवीन असेल तर त्या गव्हाला पाणी कमी लागतं, त्यामुळे ना एक तर तुम्ही गव्हाच्या जर चांगल्या पोळ्या येत असेल तर तुम्ही जुना गहू आणि नवीन गहू असा मिक्स करा किंवा थोडा अंदाज घेऊन घ्यायचा, जेणेकरून तुमचा चीक आहे ना हा पातळ होणार नाही. मी हा जो गहू चांगल्या पद्धतीने घेतलेला असूनसुद्धा ह्या चिकाला मला कमी पाणी लागलेलं आहे, त्यामुळे मी काय केलं, येथे 2 पातेले भरूनच पाणी ॲड केलं असल्यामुळे माझा चीक पातळ होण्याच्या मार्गावरून थोडासा वापस आलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला येथे सांगते की तुम्ही नवीन गहू घेणार असाल तर थोडीशी काळजी घेणे गरजेचं आहे. सुरुवातीला कमी पाणी घाला जेणेकरून चीक हा पातळ होणार नाही. तर हा चीक आता हळूहळू घट्ट होत आहे आणि काही गहू आहे ना थोडेसे पाणीवाले असतात, त्यामुळे ना त्यांचा चीकही फारसा चांगला पडत नाही आणि ज्यावेळेस आपण चीक बनवतो ना तर तो फारसा असा घट्टही होत नाही. त्यामुळे ना तुम्ही गहू निवडताना खूप महत्त्वाचं आहे की सुरुवातीला लागत तर तुम्ही 1 किलोचं करून बघा, त्यानंतर तुम्हाला अंदाज येऊन जाईल की तो गहू कशा पद्धतीने आहे. हे मी का सांगते, कारण की काही लोकं ग्रामीण भागात असल्यामुळे त्यांचा चीक हा बऱ्यापैकी चांगला पडतो, पण जे शहरी भागामध्ये असतात त्यांच्याकडचा जो गहू असतो तो चपातीचाच असतो, त्यामुळे ना चिकाच्या कुरड्या करताना थोडासा प्रॉब्लेम येणे साहजिक आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की गहू निवडताना जरा व्यवस्थितच निवडावा. तर चीक छान असा झालेला आहे. मध्ये मध्ये 15 मिनटं मी अशाच पद्धतीने प्लेट झाकून घेणार आहे आणि एक वेळा मिक्स करत राहणार आहे. तर चीक हाटल्यानंतर एकदा मिक्स करायचा आणि त्यावर प्लेट झाकायची. 15 ते 20 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला हा चीक होऊ द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने फायनल हा चीक आपल्याला झालेला आहे. तर मी पुन्हा एकदा 5 ते 10 मिनटं हे ठेवून घेणार आहे, जेणेकरून चीक हा कच्चा राहणार नाही.
अशा पद्धतीने मित्रांनो आपला चीक फायनल झालेला आहे. आता यावर प्लेट झाकून द्यायची, जेणेकरून हा चीक थंड होता कामा नये, नाहीतर तुमच्या ज्या कुरडया आहे ना ते व्यवस्थित येत नाही आणि थंड झाल्यावर चीक हा सोऱ्यातून बाहेर पडत नाही, त्यामुळे ना याची काळजी घ्यायची. आता गॅसची फ्लेम मी थोडीशी स्लो ठेवलेली आहे. तुम्ही एकीकडे जर चुलीवर करत असले ना तर आर काढून घ्यायचा आणि त्यावर हे पातेलं ठेवून द्यायचं, जेणेकरून चीक गरम राहतो आणि कुरडया चांगल्या पद्धतीने तुमच्या होतात. आता काय करायचं, हा चीक आहे ना मी छान असा मिक्स केलेला आहे आणि थोडंसं स्लो गॅसवर याला ठेवून देणार आहे आणि एकीकडे कुरडया पाडून घेणार आहे. तर कुरडईच्या सोऱ्यांमध्ये मी हा चीक भरून घेणार आहे आणि याच्या कुरडया पाडून घेणार आहे. तर सोऱ्यामध्ये आपण या कुरडया ॲड करून घेऊया. मी येथे 1 नंबर जाळी वापरलेली आहे, तुम्ही 2 नंबर जाळीसुद्धा वापरू शकता. चीक परफेक्ट झालेला आहे, तुम्ही जाडसरसुद्धा पाडू शकता, पण मला थोडंसं वाळवण्यासाठी प्रॉब्लेम असल्यामुळे मी येथे 1 नंबर जाळी वापरलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि बघा तुम्ही अतिशय मस्त या चिकाच्या तारी पडलेल्या आहे. बघा किती सुरेख पद्धतीने या कुरडया पडलेल्या आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला संपूर्ण कुरडया पाडून घ्यायच्या आहे. एक दिवस पूर्णतः घरामध्ये या पंख्याखाली वाळवलेले आहे आणि एक दिवसाचं ऊन दिलेलं आहे. अशा पद्धतीने या कुरडया मी वाळवून घेतलेल्या आहे. ज्यांच्याकडे उन्हाचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पंख्याखाली सुद्धा अशा पद्धतीने करू शकतात. फक्त तुम्हाला मग येथे 1 नंबर जाळी घेणे गरजेचं आहे, जेणेकरून कुरडयाची जी तार आहे ना ती थोडी बारीक पडेल. बाकी तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही जाडही ठेवू शकता, पण जाड ठेवल्यामुळे काय होतं की तुमच्या ज्या कुरडया आहेत त्या एका दिवसात पंख्याखाली वाळणार नाही आणि तिला बुरशी लागेल, त्याच्यामुळे तुम्हाला लागलीच त्या उन्हामध्ये नेणं गरजेचं आहे. तर तेलामध्ये टाकल्या क्षणी चौपट ही कुरडई फुलते, इतकी सुरेख झालेली आहे. आणि कुरडईमध्ये कुठेही मी पापडखार वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा चवीला अतिशय अप्रतिम ह्या झालेल्या आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशा झालेल्या आहे. आणि ज्यांच्याकडे सावलीचा किंवा उन्हाचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे आणि अतिशय खुसखुशीत ही कुरडई झालेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण.